नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. BDCC बँकेत परिवर्तन पॅनल विजयी होणार, आमदार Nana Patole. Bhandara district central cooperative बँकेच्या निवडणुकीत जिल्ह्यातील शेतकरी तसेच विविध संस्थांचे प्रतिनिधी परिवर्तन गटाच्या बाजूने असल्याने निश्चितच BDCC बँकेत परिवर्तन गटाचा विजय नक्कीच होईल, अशी आशा आमदार नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. आमदार नाना पटोले हे बँक निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाखांदूर येथे बोलत होते. Bhandara district central cooperative bank भंडाराची संचालक पदाची निवडणूक येत्या 27 जुलै रोजी होत असून सहकार व परिवर्तन अशी दोन गट आमनेसामने निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सदर गटाच्या बँकेचे विद्यमान अध्यक्ष सुनील फुंडे यांच्या विरोधात परिवर्तन गटाकडून खासदार डॉक्टर प्रशांत पटोले हे दिग्गज नेते एकमेकांविरोधात उभे असल्याने रंगत आली आहे. तर परिवर्तन गटाचे नेतृत्व आमदार नाना पटोले करीत असल्याने जिल्ह्यात बँकेच्या निवडणुकीकडे लक्ष लागले आहे. लाखांदूर तालुक्यातील विविध संस्थांचे प्रतिनिधीसोबत प्रत्यक्षात भेटी घेण्यासाठी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार नाना पटोले यांनी आपसापसातील मतभेद विसरून आपल्याच उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन केले आहे. बैठकीला तालुक्यातील सेवा सहकारी संस्थांचे प्रतिनिधी, विविध मतदार संस्था गटाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आता जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणुका लागलेली आहे. सहकार पॅनल आणि परिवर्तन पॅनल दोन्ही आमने सामने आहेत. एका पॅनलचे नेतृत्व आपण करताय. गेल्या 20 वर्षापासून ज्या पद्धतीने बँकेचा कारभार सुरू आहे, खरोखरच परिवर्तन होणार?
परिवर्तन सहकार पॅनल ही भंडारा जिल्ह्यातील शेतकरी आणि विविध जे गट आहेत, मग पतसंस्था असतील, पगारदार असतील, प्रक्रिया गट असतील, जंगल असतील, मच्छी असेल, दूध असेल, या सगळ्यांसाठी काम करणारी ही आमची संघटना आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गटातले जनतेचे मतं हे आमच्या परिवर्तन पॅनलला मिळतील अशा पद्धतीचं चित्र आहे आणि बहुमतानं परिवर्तन सहकार पॅनल भंडारा जिल्हा बँकेवर निवडून.
आता जे विद्यमान अध्यक्ष सुनील फुंडे जे आहेत, त्यांचा प्रचार सुरू आहे की 100% आम्ही आपलं मतदान म्हणजे आमच्या बाजूने राहील आणि परत सत्ता आमची त्या ठिकाणी राहील आणि परत शेतकऱ्यासाठी आपण काही विशेष करू.
जे लोकांनी 16 वर्ष करू शकले नाही ते लोक इथं आता काय करणार आहे ते हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. नोकर भरती झाली, त्या नोकर भरतीमध्ये जिल्ह्याचे कमी आणि बाहेर जिल्ह्यातले जास्त, आणि त्याच्यामध्ये काय गडबडी झाली हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांना पुन्हा काही हाऊस मिटलेली नाही, म्हणून त्यांना पुन्हा सत्ता पाहिजे. वाचलेली बँक पूर्ण संपवायची असं त्यांच्या डोक्यात असेल.